नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सोमवार येतो त्या दिवशी, या दिवशी आहे पिठोरी अमावस्या आणि या अमावस्येच्या तिथीला आपल्याला एक साधा सोपा उपाय आपल्या लहान मुलांसाठी करायचा आहे. तर आपली मुले ऐकत नाहीत आणि चिडचिडपणा जर सारखा करत असतील आणि हट्टीपणा करत असतील, प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट करत असतील तर आणि अभ्यासामध्ये जर त्यांचं मन लागत नसेल तर त्याचा त्राससुद्धा आपल्याला होत असतो, आपल्याला मनस्तापसुद्धा होत असतो आणि अशा वेळेला आपल्याला सुचत नाही की आपण आता काय करायला पाहिजे. तर पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने आपल्याला ही संधी चालून आलेली आहे आणि या दिवशी आपल्या लहान मुलांच्या चांगल्या गोष्टींसाठी किंवा चांगल्या प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण अमावस्या ही एक अशी तिथी आहे, त्या तिथीला कोणताही उपाय केला किंवा कोणताही तोडगा केला असेल बाहेरच्या गोष्टींसाठी, करणेबाधासाठी, तर तो सिद्ध होत असतो आणि त्याचा परिणामसुद्धा आपल्याला दिसून येतो. म्हणून या तिथीला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे आणि या तिथीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमची जर मुले मोठी असतील किंवा जॉबला जात असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर उपाय असा आहे की अमावस्येच्या दिवशी म्हणजे दोन तारखेला आपल्याला सकाळी बारा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हा बाराच्या आतमध्ये कधीही करायचा आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तो शक्यतो सकाळीच करा लवकर, कारण मुले स्कूलला वगैरे जात असतील किंवा मोठी मुले असतील तर जॉबला जात असतील तर त्यामुळे तुम्ही हा सकाळीच लवकर केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आंघोळ वगैरे करून झाल्यानंतरच हा उपाय करायला घ्यायचा आहे. बिना आंघोळीचा आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. आंघोळ वगैरे आपलं सगळं झाल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये बिनमिठाचा भात शिजवायचा आहे. जर तुम्हाला दोन मुले असतील आणि दोन्ही मुलांवरती तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला भात हा वेगवेगळा शिजवला पाहिजे आणि आपला भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती एका प्लेटमध्ये काढून त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि तो आपल्या मुलांच्या अंगावरून सात वेळा उतारा करून टाकायचा आहे. आता उतारा करत असताना आपले जर दोन मुले असतील तर एका वेळेला एकाच मुलावरती आपल्याला उतारा करायचा आहे. तो बाहेर ठेवून आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या मुलाला दुसरा भात घेऊन दुसरा उतारा करायचा आहे, हे मात्र लक्षात घ्यायचं आहे. आता सात वेळा आपण ज्या वेळेला मुलावरती उतारा करत असतो त्यावेळेला आपल्याला मनातल्या मनात आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे किंवा आपल्या कुलदेवतांचं नाव घ्यायचं आहे किंवा आपल्याला दत्तगुरूंचं नाव घ्या. दत्तगुरूंचं नाव घेतलं तर करणीबाधेला अतिशय उत्तम आहे आणि हे नाव घेऊन झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचं रक्षण व्हावं किंवा आपल्या मुलांवरच्या ज्या काही बाधा असतील त्या लवकरात लवकर निघून जाव्या आणि ते आपल्या अभ्यासामध्ये प्रगती करावेत आणि आपल्याला उलट उत्तरे देणे बंद करावं.
यासाठी मी हा उपाय करत आहे आणि यामुळे आपल्या मुलांचं, आमच्या मुलांचं रक्षण व्हावं असं आपण सांगून हा उतारा बाहेर कुठेतरी मुलांच्या अंगावरून सात वेळा उतरून बाहेर कुठेतरी नेऊन ठेवून द्यायचा आहे. यामुळे होणार काय आहे की आपल्या मुलांची जी काही प्रगती थांबलेली आहे किंवा त्यांची किरकिर आणि चिडचिडपणा जो आहे ती सगळी बाहेरची बाधा निघून जाणार आहे आणि मुलांची प्रगती व्हायला हळूहळू सुरुवात होणार आहे. त्यांचं उलट उत्तर देणंसुद्धा बंद होणार आहे किंवा त्यांचं जर मोठी मुलं असतील तर त्यांचं जॉबमध्ये काही होत नसेल किंवा प्रगती मनासारखी होत नसेल तर तीसुद्धा बाधा बाहेरची बाहेर निघून जाणार आहे. आणि या उपायामुळे हळूहळू का होईना पण फरक हा पडणार आहेच. म्हणून आपल्याला अशा अमावस्येच्या तिथीला काही उपाय करायचे असतात आणि ते सिद्धसुद्धा होत असतात, म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहे. आणि उपाय करत असताना जर आईला मासिक धर्म असेल किंवा घरातील जर कोणी स्त्री करत असेल हा उपाय तर तिला मासिक अडचण असेल तर तो उपाय ती करू शकत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये जर सूतक असेल तर त्यावेळेला सुद्धा हा उपाय करायचा नाही आहे. हे नियम पाळून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण काही गोष्टी अशा असतात की ज्यांचा त्रास आपल्याला विनाकारण होत असतो, आपल्याला समजत नाही की आपलं काय चुकतंय, पण आपल्याला त्रास मात्र होत असतो. त्यासाठी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला माहिती ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.